नमस्कार, स्वागत आहे तुमचं युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या तेरा तारखेपासून राज्यात कोसळणारा धोधो पाऊस आणि त्यामुळे होणारी पिकांची नासाडी आणि दुसऱ्या बाजूला कांद्याचं कोसळलेलं रेट, अक्षरशः आठशे नऊशे हजार रुपये सध्याचा रेट आहे. कालचा रेट हजार रुपये गेला, परवा दिवशी नऊशे आठशे रुपये सरासरी क्विंटलचा रेट झाला होता सगळीकडे. आणि सध्याचं ही पूर्ण कांद्याचं जर हे चित्र पूर्ण बघितलं तर कांदा अक्षरशः रानात गाडावा लागेल ही परिस्थिती सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावर आहे. तर त्या कांद्याचं पूर्ण अर्थकारण आपण समजून घेऊया. कांद्याला पहिल्या रोप टाकणीपासून ते कांदा पूर्ण बाजारात नेऊन शेतकऱ्याच्या हातात पट्टी येईपर्यंत त्या कांद्याला किती खर्च आहे हे मी आता थोडं तुमच्यासोबत थोडक्यात मी थोडी चर्चा करणार आहे. आता सध्या कांद्याचा अडीच हजार रुपये किलो कांद्याचं बी ते झालं, परत कांदा लावणीच्या वेळेस रोजगार, परत खुरपणी, परत तीन ते चार फवारण्या, कांदा पोसायसाठी दोन तीन वेळा खत व्यवस्थापन, ते खत व्यवस्थापन पण साधन आहे. दीड ते दोन हजार रुपयाचे एक पोतं टाकलं तरच ती कांद्याला व्यवस्थित पोस पोसायला कांदा मदत होणार. आणि हे जर पूर्ण आता अर्थकारण बघता आठशे नऊशे भाव हा सफिशियंट नाही शेतकऱ्यांसाठी. शेतकरी ह्या भावामुळं पूर्ण कांदा पिकामुळं पूर्ण त्याचं अर्थकारण कोसळणार आहे शेतकऱ्याचं. मग हे पूर्ण मीडियाला किंवा हे शासनाला दिसत नाही का की आठशे नऊशे रुपये सध्या रेट आहे, शेतकरी कोसळतोय. पण ज्या वेळेस कांद्याचा रेट चार ते पाच हजार रुपये रेट होतो त्यावेळेस पण मीडिया कव्हरेज करते की ग्राहकाच्या डोळ्यात पाणी. सध्याच स्थिती बघता तुमच्या डोळ्यात पाणी येत नाही का? शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी तुम्हाला दिसत नाही का? तर मीडियामध्ये एक अपवाद न्यूज एटीन लोकमतचे श्री विलास बडे हे खऱ्या अर्थाने शेतकरी पुत्र आहेत. त्यांनी रात्री बडे मुद्द्याच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा अत्यंत व्यवस्थित पद्धतीने मांडल्या. त्यांचं पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं मी आभार मानतो. तर सध्याच्या कांद्याचा रेट बघता शासन स्तरावर ह्या कांद्याच्या विविध उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे आणि ह्या उपाययोजना केल्या तरच आपला कांदा उत्पादक शेतकरी इथून पुढच्या काळात जगू शकणार आहे. खर्च कांद्याला भरपूर झाला आहे, जवळजवळ दीड दोन महिन्याचा कांदा सध्या शेतकऱ्याचा झाला आहे आणि ऐन दिवाळीत हा कांदा काढा येणार आहे. एवढा महत्वाचा सण, एवढा वर्षाचा सण, कांद्याच्या केलेल्या आतापर्यंत खर्चामुळं हे सण शेतकऱ्यांना अक्षरशः करताना पूर्ण रडू येणार आहे. तर शासन स्तरावर त्या कांदा या कांदा रेटच्या बाबतीत काहीतरी उपाययोजना कराव्या असं युवा महाराष्ट्र न्यूज या प्लॅटफॉर्मद्वारे मी शासनाला करतोय. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युवा महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.